घरचा तंत्र आणि घरचा वैद्य ह्या दोन चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आज तुम्हाला एक चमत्कारी वनस्पती बघा. काल आम्ही एका ठिकाणी भेटला होता कुरुडवाडीला संदीप वैद्यले, तर त्यांची आमची चर्चा झाली होती. तर एक आसन बघण्यात आलं. त्यांनी म्हणलं होतं ह्याच्या काड्या लावतात. ती म्हणले काडी लावल्यावर अशी काडी येत नाही पाड्या. बघा इथे एक झाड आपण दिलं होतं, इथं काडी तुटली होती. तर त्या काडीला काय झालं, तिथूनच कोंब येतो आहे असा, आणि दुसऱ्या वनस्पतीला असा इथून येतो. पण ह्या पांढरीच्या काठीचा जे चमत्कार आहे, जिथून तुमचं झाड मोडलं आहे तिथूनच कोंब वरी निघतो आहे. ही एक मी आज नवीनच एक चमत्कार बघितला ह्या झाडाचा. तर संदीप वैद्यले मी सांगू इच्छितो की बघा, कालची आपली चर्चा झाल्यावर इथं आपल्याला असं झाड बघायला भेटलं आहे. तर तुम्ही त्याचा शेंडा जरी खोलला तरी तुम्हाला त्या शेंड्याची तिथून तुम्हाला तिथंच ते झाड चिटकत आहे. की दुसऱ्या झाडासारखं की की आपण जिथं झाड कोंब मोडला आहे तिथून कोणतंच झाड येत नाही. तर ह्या झाडाचा ही चमत्कार मला आज इथं बघायला आला आहे आणि इथं मी ही व्हिडिओ करतो आहे. बघा ही असं झाड आहे. आता ही फुटायचं झालं आहे. आता जूनला लावलं होतं आपण झाड हे. आता ह्याला श्रावण महिना संपून गेलेला आहे. बघा हे खाली झाड असं पांढरं झालं आहे लाकूड. आणि ह्याचा चमत्कार एवढा मला आनंद वाटला आहे की जिथं तुमचा कोंब मोडला आहे त्या कोंबातूनच तिथूनच दुसरा कोंब निघाला आहे की दुसरीकडे कुठं फुटलेलं, दुसरीकडे बी कोंब फुटले. तर पण एक शंका दूर झाली की कोंब जरी मोडला तर त्या कोंबातूनच झाड निघतं. पांढरीच्या झाडाचा चमत्कार आज मला बघण्यात आलेला आहे. हो का, इथं झाड असं आपल्याला भेटलेलं आहे, त्याच्यामुळे मी खालून बी हो का कोंब फुटायलेत. आणि काही लोक म्हणतात पांढरीचं झाड व्यवस्थित दाखवा, तर ही दाखवायचा प्रयत्न करतो. ही झाड बघा, आत्तापर्यंत आपण बरेच झाडं बघितले, पण पहिल्यांदाच झाड बघण्यात आलेलं आहे की जिथं झाड मोडलं आहे की तिथंच ही सरळ फुटलं जातं. त्याचपायी तुम्ही काडी जरी लावली तर ते जिथं काडी तुम्ही खुलली त्या खोललेल्या जागेतूनच तिथून मोहरी कोंब निघतो. तर ही पांढरीच्या झाडाचं एक चमत्कार आज बघायला भेटला आहे. आणि ह्याचं बूट बघा, जसं खाली वाढल तसं तसं ही मोहरी वरी जाते. जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि पांढरीचे कुणाला कलमं जर लागले तुम्हाला ओरिजिनल आणि एकदम चांगल्या प्रकारे कलम भेटेल. आणि ह्याची एक चव एक अशा प्रकारे मित्रांनो, आंबट, खारट, तुरट अशी एक 7 प्रकारची चव आहे. त्या चवीवर तुम्ही पण झाड ओळखू शकताय की झाड तीच आहे का ओरिजिनल. हे बघा असं झाड आहे. त्याचपायी कृपया जेवढा होईल तेवढा ही व्हिडिओ सर्वापर्यंत पोहोचा आणि प्रत्येक जागी 2-2 झाडं लावावे. जसे 2 जोडी लावल्यानंतर चांगला रिझल्ट होतो. राम राम.